परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा निषेध करत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. परभणी येथील घटनेची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित चौकशी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनद्वारे दिनांक सोळा डिसेंबर रोजी देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड, शहराध्यक्ष दिगंबर भाडेकर, संदीप मोरे, बालाजी गंगासागरे, ज्योती सोनटके, संतोष वाघमारे सह राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
असं प- प्रथमतः राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत आणि त्याच्यावर जी रिॲक्शन दुसरी उमटलेली आहे, ज्या भीमसैनिकाचा मृत्यू झाला आहे त्याचासुद्धा आम्ही निषेध करत आहोत. आणि आमची अशी मागणी आहे की जो पोलीस संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार आहे त्याला तो तत्काळ निलंबित करावं, बडतर्फ करावं आणि त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ॲक्टचा गुन्ह्यानुसार कारवाई व्हावी आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्रभर आंदोलन करेल.
म्हणजे दहा तारखेला ज्या ठिकाणी परभणीच्या अशा जिल्ह्याच्या ठिकाणी एक माती फिरवणी संविधानाची छेडछाड करून जे आंबेडकरी अनुयायी आहेत यांना दुःख पोहोचलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आज त्यांचा जाहीर निषेध करतो आणि ज्या काही गुन्हेगार असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई करू करावी या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
नाही, रजिस्ट्री झेरॉक्स आहे ना आपल्याकडे.
व तसेच जे भीमसैनिक सूर्यवंशी यांचा कारागृहामध्ये मृत्यू झाला त्याला जे कोणी कारणीभूत असतील त्यांनासुद्धा नोकरीहून बडतर्फ करून त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा व त्यांना जे काही शासनाच्या वतीने ताबडतोब मदत करावं, ही अशी आमची राष्ट्रीय चर्मकार महासंघाची मागणी आहे. आणि हे जर नाही झालं तर येत्या काळामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ मोठ्या संख्येने आणि मोठ्या ताकदीने आंदोलन करण्यासाठी समर्थ राहील, हे शासनाने याची गौरव घ्यावी.